आज रायगड फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशन संलग्न खोपोली फोटोग्राफर असोसिएशन यांच्यातर्फे वृक्षारोपण उपक्रम पार. आज रायगड फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशन संलग्न खोपोली फोटोग्राफर असोसिएशन यांनी वृक्षारोपण का उपक्रम पार पाडला. आम्ही फोटोग्राफर्स रायगड असोसिएशनच्या एकाच छताखाली दरवर्षी वृक्षारोपण कार्यक्रम 1 जुलै रोजी राबवित असतो. काही कारणास्तव खोपोली फोटोग्राफर असोसिएशनला हा कार्यक्रम 1 जुलै रोजी राबवता आला नाही, म्हणून आज आषाढी एकादशीचे औचित्य साधून 6 जुलै रोजी राबवण्यात आला. यावेळी 18 वृक्ष खोपोली येथील काटरंग परिसरातील गणेश मंदिराजवळ लावण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष विजय कांबळे, सेक्रेटरी विकास चव्हाण, माजी अध्यक्ष जितेंद्र पाटील, माजी खजिनदार अशोक जैन, प्रमोद देशमुख, अशोक राठोड, खालापूर नगरपंचायतीचे नगरसेवक तसेच खोपोली फोटोग्राफर असोसिएशनचे सदस्य निशांत पानपाटील, पत्रकार गणेश मोरे तसेच खोपोली फोटोग्राफर असोसिएशनच्या सदस्यांची मुले उपस्थित राहून खेळीमेळीच्या वातावरणात वृक्षारोपण केले. तसेच सर्वच्या सर्व झाडे जगवण्याचा संकल्पही देखील केला.
भाग काही नाही, फक्त कधी पाऊस जास्त असला तर ते प्रॉब्लेम होतो. बाकी आम्ही सगळे ग्रुपमध्ये येऊन सगळ्यांना आम्ही फोन करून, कॉल करून बोलून घेतो आणि आमच्या सोयीस्कर. आणि जसं काय आता काय झालं आहे की उष्णता एवढी वाढली आहे ना, हीट हीट एवढी वाढली, त्यामुळे झाडे लावणे हे गरजेचं आहे आणि ते आम्हीच नाही तर प्रत्येकाने ते करणं जरुरी आहे. प्रत्येक माणसाने एक तरी झाड लावावं ही माझी भूमिका आहे.
आज आम्ही खोपोली फोटोग्राफर असोसिएशनतर्फे आषाढी एकादशीचे औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम साजरा केलेला आहे. त्याच्यावर आम्ही 18 वृक्षारोपण केलेले आहेत, झाडं लावलेली आहेत आम्ही आणि त्याच्यावर आमचे खोपोली फोटोग्राफर असोसिएशनचे 12 ते 15 सदस्य उपस्थित होते.
सांगायचं झालं तर आम्ही रायगड फोटोग्राफर असोसिएशन संलग्न खोपोली फोटोग्राफर असोसिएशन, आम्ही रायगड असोसिएशनच्या पूर्ण छताखाली 1 जुलै रोजी पूर्ण रायगडभर ही संकल्पना अंमलात आणली. प्रत्येक फोटोग्राफर या संकल्पनेत आलेला होता आणि आमच्या काही कारणास्तव 1 जुलैला आम्ही नाही लावू शकलो. एक थोडंसं जरा मोठा प्रॉब्लेम होता, पण आम्ही तो पोस्टपोन केला आणि आज ही संकल्पना पूर्णपणे राबवण्यात आम्ही यशस्वी झालो किंवा आम्ही आज आमच्या पूर्ण ताकदीनेच नाही म्हणू शकत, पण आमच्या पूर्ण फोटोग्राफर असोसिएशनची मुलं असतील येऊन आम्ही 18 झाडे आज लावली आणि त्यासाठी आम्हाला सर्वांचा सपोर्ट मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सांगू इच्छितो की वृक्षतोड होत आहे आणि वृक्षाची लागवड असणे काळाची गरज आहे.
आज वृक्षतोड होत असल्याने काय काय आपल्याला नुकसान होतंय ते आपल्याला समोर आलेलं आहे आणि झाडे लावणे ही काळाची गरज असल्यामुळे आम्ही ती संकल्पना अंमलात आणली आणि आज आमचा ध्येय असं आहे की ही झाडं आम्ही जगू हा पण मानस आम्ही केलेला आहे आणि यासाठी आम्ही 100% गॅरंटी देतो की आम्ही झाडं जगू.
Bureau report, Maharashtra news 9.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज 9ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.